नवापूर आदर्श नगराजवळील बोगद्यात बस आणि दुचाकीचा अपघात, एक युवक किरकोळ जखमी. नवापूर शहरातील आदर्श नगरानजीक महामार्गाच्या बोगद्यात बस आणि मोटरसायकलीचा अपघात झाला असून एक वीज वितरण कंपनीचा कर्मचारी किरकोळ जखमी झाला आहे. बऱ्हाणपूर सुरत बस बोगद्यातून वळण घेत असताना समोरून येणाऱ्या मोटरसायकलीला धडकली. चिखल असल्याने त्या ठिकाणी मोटरसायकल आणि बसचा अपघात झाल्याचं बोललं जात आहे. बोगद्यामध्ये मोठ्या प्रमाणात पावसामुळे चिखल आणि घाणीचं साम्राज्य निर्माण झालं आहे. या संदर्भात स्थानिक नागरिकांनी संबंधित विभागाला बोगद्याखाली सफाई करण्याची मागणी केली होती, परंतु सफाई न झाल्याने पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात चिखल झाल्याने अनेक वाहनं या ठिकाणी घसरून अपघातग्रस्त होतात. आज दुपारी 4:30 वाजेच्या सुमारास बऱ्हाणपूर सुरत बस आणि मोटरसायकलीचा अपघात झालाय. या अपघातात मोटरसायकलीचे नुकसान झाले असून दुचाकीस्वार वीज वितरण कंपनीचा कर्मचारी हा किरकोळ जखमी झाला आहे. घटनास्थळी वीज वितरण कंपनीचे अधिकारी, ST महामंडळाचे कर्मचारी व नवापूर पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकारी दाखल झाले असून बसमधील प्रवाशांना पर्यायी व्यवस्था करून रवाना करण्यात आले आहे. पुढील तपास नवापूर पोलीस करीत आहेत.
आपला वायरमन इथून जात होता ड्युटीवर असताना, तर इथे मागून बसवाल्यांनी जोराने येऊन डायरेक्ट त्याला ठोकून दिला आणि जवळपास 4-5 फूट उसळून पडाला तो आणि त्याची गाडी बसच्या खाली येऊन गेली. एका 4-5 फूट गाडी घासत गेली. आता त्यांनी बस मागे घेतली आहे.
काही गुन्हा वगैरे दाखल केला?
हो, आता ते पोलीसवाल्यांना बोलवलं आहे.
काय नाव तुमचं?
दीपक बोरसे.
हा, कुठून कुठं जात होता?
रावेरून सुरतला.
हा, कसं काय झाला अपघात?
या बोगद्यातून हा भाऊ स्कूटीवर चालत होता, एका हाताने मोबाईलवर बोलत होता. अचानक ते चिखल आहे तिकडे, तिथे तो थांबला. मग गाडीचे ब्रेक काय अर्जंट लागले नाही, तर त्याला धडक लागली. म्हणजे काही जास्त जोरात नाही, थोडी लागली आणि तो पडला खाली. बस एवढाच घटना झाली.
काही जखम वगैरे काही झाली?
काहीच नाही त्याला. बघू, तुम्ही बघू शकता ना.
बोगदा चुकीच्या ठिकाणी बनवण्यात आल्याने या ठिकाणी वारंवार अपघात होतात, असा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.